रस्त्यावर पेटलेल्या गाड्या, फुटलेल्या काचा, हवेत पसरलेला धूर आणि पोलिसांच्या गाड्यांच्या सायरनचा आवाज. कुठेतरी ओरडण्याचा आवाज येत होता, तर कुठेतरी धावाधाव सुरू होती. अचानक दगडांचा मारा सुरू झाला आणि क्षणात संपूर्ण नागपूर रणांगणासारखं दिसू लागलं. कधी कधी शहराची ओळख बदलायला काही क्षण पुरेसे असतात. नागपूर, जे शांततेसाठी, संत्र्यासाठी आणि शिक्षणासाठी ओळखलं जातं, त्या शहरात इतका हिंसाचार. झेंडा चौक जो नेहमीच गर्दीने फुललेला असतो, तो आता राखेनं माखलेला दिसतोय. या हिंसाचारात अनेक वाहनांची जाळपोळ झाली, पोलिसांवर दगडफेक झाली आणि काही अधिकारी जखमी झाले. पण हे एवढ्यावरच थांबलं नाही. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 17 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. याला प्रत्युत्तर म्हणून नागपूरमध्येही निदर्शनं झाली. या निदर्शनादरम्यान कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली. गणेशपेठ पोलिसांनी तातडीने गुन्हे दाखल केले, पण त्यानंतर शहरात अफवांचं वादळ उठलं. सायंकाळपर्यंत अफवा पसरली की जाळलेल्या प्रतिकात्मक कबरीवर धार्मिक मजकूर होता. यानंतर अत्तररोळ भागात नमाज आटोपून बाहेर पडलेल्या लोकांमध्ये संताप उसळला. 200 ते 250 लोकांच्या जमावाने घोषणा दिल्या आणि पोलिसांना प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला, पण तणाव वाढत गेला. हंसापुरी भागात परिस्थिती आणखी बिघडली. 300 लोकांच्या जमावाने दगडफेक केली. काहींवर शस्त्रांनी हल्ले झाले. अनेक वाहनं जाळण्यात आली. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की पोलीस उपायुक्तांवरही कुऱ्हाडीने हल्ला झाला. या हिंसाचारात 3 डीजीपींसह तब्बल 33 पोलीस कर्मचारी जखमी झाले. डीसीपी शशिकांत सातव यांचा दगडफेकीत पाय फ्रॅक्चर झाला. डीसीपी अर्चित चांडक यांना गंभीर लिगामेंटल इजा झाली. डीसीपी राहुल मदने यांना दगडाचा जोरदार फटका बसला. तरीही कर्तव्यावर हजर राहून त्यांनी परिस्थिती सांभाळली. निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीने वार करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या हिंसाचारानंतर नागपूरच्या महल, चिटणीस पार्क, हंसापुरी, शिवाजी चौक, भालदारपुरा या भागांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. सुरक्षेच्या कारणास्तव परिसरातील शाळा, महाविद्यालये बंद ठेवण्यात आली. काही बँका मात्र सुरू ठेवण्यात आल्या आहेत. पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून काही प्रमुख रस्ते बंद केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत नागपूर हिंसाचारावर निवेदन दिलं. त्यांनी स्पष्ट केलं की कोणत्याही समाजात तणाव निर्माण करणारा प्रकार सहन केला जाणार नाही. पोलिसांना कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले असून नागपूरकरांना शांततेचं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूरच्या शांततेचं प्रतीक असलेलं स्वरूप टिकवायचं असेल तर संयम गरजेचा आहे. सोशल मीडियावर येणाऱ्या अफवांना बळी पडू नका.
कायदा हातात घेऊ नका, कारण आज रस्त्यावर पेटलेली आग उद्या कोणाच्याही घरापर्यंत पोहोचू शकते. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.